त्यावेळेला एकमेव Raj Thackeray होता ज्यांनी सांगितलं होतं समुद्रामध्ये महाराजांचा पुतळा बांधू नका, त्याच्याऐवजी महाराजांचे जे गडकिल्ले आहेत ते दुरुस्त करा, ती खरी स्मारक आहेत, पुतळे खूप आहेत. आत्ताच सिंधुदुर्गमधल्या आपल्या पुतळ्याचं, महाराजांच्या पुतळ्याचं काय झालं? बरं, हे मी तेव्हापासून समजून सांगत होतो, ह्या तर जमिनीवरचा पुतळा, तोही आमच्या लोकांना नीट बांधता येत नाही. भविष्यातल्या आपल्या येणाऱ्या पिढ्यांना आपण पुतळे दाखवायचे आहेत का महाराजांचा इतिहास दाखवायचा आहे? पण आम्हाला देणं घेणंच नाही ना त्या गोष्टींशी. दुसरीकडे न्यायचं एवढा फक्त राजकारणाचा उद्योग सुरू आहे. तुमचं मूळ विषयाकडे लक्षच जाता कामा नये. म्हणजे आता हे सत्ताधारी असतील नाही तर विरोधी पक्ष असतील, मी त्याची एक यादीच वाचून दाखवली होती. आता एक आपल्या बदलापूरला एक बलात्काराचं, लहान मुलीवरचं बलात्काराचं प्रकरण झालं, आपल्याच लोकांनी बाहेर काढलं ते, तिथं बाहेरच नसतं आलं. मग लगेच सगळेजण सुरू झाले या सरकारवरती टीका करण्यासाठी आणि याच्यावरती की कसा बलात्कार कसे काय होतं. अहो, दरवर्षी गेले अनेक वर्ष सुरू आहे, दरवर्षी या महाराष्ट्रामध्ये साधारणपणे बलात्काराचं प्रमाण दरवर्षी 3-3 ते 4-4 हजार आहे. एक काय घेऊन बसलाय तुम्ही? आणि हा गव्हर्नमेंटचा आकडा सांगतोय मी, सरकारी आकडा सांगतोय मी. त्या दिवशी नागपूरच्या पत्रकार परिषदेमध्ये मी वाचून दाखवले ते आकडे सगळे. मग लगेच त्याच्यावर इलाज कोणी शोधायला तयार नाहीये. यांच्या सरकारमध्ये झालं की हे बोंब मारायला तयार, यांच्या सरकारमध्ये झालं की हे बोंब मारायला तयार. बलात्कार कसे थांबणार ते कसं कळणार आम्हाला? शाळांच्या विश्वासावरती लहान लहान मुली पाठवायच्या आणि त्यांच्या नशिबी हे येणार. बरं, त्यांनाही कोणत्या प्रकारचं शासन नाही, त्यांनाही कोणत्या प्रकारची शिक्षा नाही, माहिती नाही. याचं कारण तुम्हाला फक्त भरकटवत राहायचं, भरकटवत. मागे तो एक विषय काढला होता, अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. या गोष्टीला साधारणपणे हे सरकार म्हणजे काँग्रेसचं सरकार ज्यावेळेला होतं त्यावेळेला तो आला होता विषय. त्यावेळेला एकमेव Raj Thackeray होता ज्यांनी सांगितलं होतं समुद्रामध्ये महाराजांचा पुतळा बांधू नका, त्याच्याऐवजी महाराजांचे जे गडकिल्ले आहेत ते दुरुस्त करा, ती खरी स्मारक आहेत.
पुतळे खूप आहेत. आत्ताच सिंधुदुर्गमधल्या आपल्या पुतळ्याचं, महाराजांच्या पुतळ्याचं काय झालं? बरं, हे मी तेव्हापासून समजून सांगत होतो, हे हा तर जमिनीवरचा पुतळा, तोही आमच्या लोकांना नीट बांधता येत नाही, हे तर समुद्रात बांधायला निघाले होते. कोणाच्या डोक्यात तर काय येईल आपल्याकडे माहितीच नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा हा स्टॅच्यू ऑफ लिबर्टीपेक्षा 2 इंच उंच असेल असा कोणातरी वळवळला, ज्याने स्वतः स्टॅच्यू ऑफ लिबर्टीही पाहिलेलं नाही, ज्याला शिल्पकलाही माहित नाही, कसे पुतळे उभे करतात, काय असतं त्याचं काही गणित माहिती नाही, फक्त नुसतं ओरडायचं, बोंबलायचं आणि हे बोंबलून जेवढी हातात पदरात मतं पाडता येतील तेवढी पाडायची. आमच्या शिवछत्रपतींचा पुतळा हा जर मी स्टॅच्यू ऑफ लिबर्टी पाहिलंय, स्टॅच्यू ऑफ लिबर्टीपेक्षा जर समजा तो 2 इंच वरती करायचा असेल, म्हणजे महाराजांचा समजा जिरो टोप हा जर समजा 2 इंच वरती करायचा असेल, अश्वारूढ पुतळा घोडा केवढा झाला, कोण शिल्पकार बांधणार आहेत? आणि ती जर जमीन समजा तुम्हाला समुद्रात बांधायचा असेल, समुद्रात बांधायचा असेल तो पुतळा, तर त्याच्यासाठी ती जमीन ज्याला आपण रेक्लेम करणं म्हणतो ना आपण, भराव टाकणं, तो भराव टाकून ज्या प्रकारचं स्मारकाचं डिझाईन मी जे पाहिलं ते जर करायचं असेल तर त्या गोष्टीला किमान किमान 20 ते 25 हजार कोटी रुपये लागतील. त्या 20 ते 25 हजार कोटी रुपयांमध्ये महाराजांचे जेवढे गडकिल्ले आहेत ते किती चांगले होऊ शकतात मला जरा सांगा. भविष्यातल्या आपल्या येणाऱ्या पिढ्यांना आपण पुतळे दाखवायचे आहेत का महाराजांचा इतिहास दाखवायचा आहे? पण आम्हाला देणं घेणंच नाही ना त्या गोष्टींशी. निवडणुकीच्या तोंडावरती येऊन वारे माप काहीतरी वाटेल ती गोष्ट बोलायची, निघून जायचं. तुम्ही मतदान करून मोकळे होता, झालं 5 वर्षानंतर 5 वर्ष तर गेली. आताही येतील, आताही येतील तुमच्याकडे. मगाशी आपले कोण गुरु आपले आपण हा यांना मी सांगितलं होतं, म्हटलं मला पहिलं मला तपासून देत, होऊ शकते की नाही होऊ शकतं. आणि मग त्याच्यातनं मी त्यांना सांगितलं की ह्या सगळ्या गोष्टी घडू शकतात, ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात, पण ही गोष्ट करत असताना तुम्ही ठाम राहणं खूप आवश्यक आहे. मगाशी अनेक जण बोलले संदीप सारखा आमचा हिरा, खरंच हिरा आहे तो. हे बाकीचे पण आहेत असं, पण अत्यंत संदीप हा अत्यंत राजकीय दृष्ट्या किंवा त्या संपूर्ण भागाच्या बद्दल अत्यंत जागृत असलेला मुलगा आहे. तो अत्यंत अभ्यासू आहे, विषयावरती बोलणार आहे आणि जर घडू शकतं तर हो म्हणून सांगणार आहे, घडू शकत नसेल तर नाही म्हणून सांगणार आहे. आज त्यांनी हे तुमच्यासाठी हे विजन वरळी ठेवलेलं आहे, एकदा बघून घ्या, तुमच्या संकल्पना सांगा, तुमच्या कल्पना द्या. पण उद्या ज्या वेळेला परत बाहेरचे लोक येऊन ज्यावेळेला वरळीचं मातेर होईल ना, त्यावेळेला त्याच्यानंतर पश्चातापाचा हात एवढंच फक्त कपाळावर मारणार. दुसऱ्यांच्या हातामध्ये या सगळ्या गोष्टी द्यायच्या, बाकीचे सगळे निघून जातील, कोणी तुम्हाला तोंड दाखवणार नाहीयेत, कोणी हाताला पण लागणार नाहीयेत. पण आम्ही सदैव तुमच्या बरोबर आहोत. हा भाग चांगला व्हावा, हा भाग चांगला व्हावा. अहो, वरळीचा किल्ला आहे आमचा इकडे, तिथे तो माहीमचा किल्ला, तो मागे आम्ही सोडून घेतला. सगळा अनधिकृत सगळं भरलं होतं त्या किल्ल्यावरती, सगळं तोडून तोडून बाहेर काढायला लावलं. मला फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, जे चांगलं काम करतायत त्यांच्या पाठीशी शाबासकीची थाप बसणार आहे की नाही बसणार आहे? की ज्यांनी आजपर्यंत एवढा सगळा गोंधळ घालून ठेवलाय राजकीय, सामाजिक आणि सगळ्याच दृष्टिकोनातनं, त्यांच्याच जर पाठीवरती जर समजा परत थाप बसणार असेल तर तुम्हाला काय हात जोडील होता, अजून दुसरं मी काय करू शकतो? कोण उपयोगाला येते आणि कोण उपयोगाला येत नाहीये एवढा फक्त विचार करा आणि पुढे जा. आज वरळीच्या या सर्व समस्या लवकरात लवकर सुटोत, त्यासाठी आमच्याकडनं जे काही प्रयत्न करण्यासारखे असतील एवढे प्रयत्न 100% आमच्याकडनं होणार म्हणून तुम्ही लक्षात ठेवा. हे तुमच्याशी Raj Thackeray बोलतोय, तिसरा कोणी माणूस बोलत नाहीये. जे माझ्याकडनं होणं शक्य आहे तेवढं आहे म्हणून समजा, आणि हे होत असतील तर मला गृहीतही धरा, एवढं मी आपल्या सर्वांना सांगतो, आपल्या सर्वांची रजा घेतो. आणि आज इथे जे काही वरळीचं काय प्रदर्शन इथे जे भरवलेलं आहे, आपल्या सूचना दिल्याशिवाय इथून कृपा करून जाऊ नका. आपल्या सूचना महत्वाच्या आहेत, त्या सूचना दिल्यानंतरच आपण बाहेर जावं, एवढीच फक्त आपल्या सर्वांना विनंती करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.